पुणे येथील कोकलिया या संस्थेच्या मार्फत कर्णबधीर मुलांसाठी पुण्यासह ग्रामीण भागात मोफत उपचार सुरू करण्यात आले आहेत. नारायणगाव येथील डॉक्टर लहू खैरे यांच्या जीवन मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये मोफत सुरू असलेल्या कर्णबधीर उपचार केंद्राच्या पाचव्या वर्धापन दिनानिमित्त विशेष कार्यक्रमाचे आज आयोजन करण्यात आले होते. दरम्यान जन्माला आलेल्या एक हजार बालकांपैकी चार बालके कर्णबधीर जन्माला येतात. तसेच अवघ्या पंधरा ते पंचवीस दिवसांच्या कालावधीमध्ये आईलाच आपलं मूल कर्णबधीर आहे किंवा नाही याची जाणीव होते. त्यानंतर वयाच्या तीन वर्षापर्यंत त्या बालकाला योग्य उपचार व योग्य वैद्यकीय निदान झाले तर ते बालक चांगल्या पद्धतीने ऐकू शकते व भविष्यात ते चांगला सुसंवाद करून चांगले शिक्षण देखील घेऊ शकते. या गोष्टी योग्य वेळी कळाल्या तर कर्णबधीर मुलांची संख्या कमी होण्यास मदत होऊ शकते. याच अनुषंगाने नारायणगाव येथील डॉक्टर लहू खैरे यांच्या जीवन मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये कर्णबधीर मुलांना मोफत उपचार सुरू करण्यात आले आहेत. पुणे येथे गेली पंचवीस वर्षापासून कार्यरत असलेल्या कोकलिया या संस्थेमार्फत ग्रामीण भागात कर्णबधीर मुलांसाठी मोफत उपचार व समुपदेशन सुरू करण्यात आले आहे. या संस्थेच्या संचालिका रक्षा देशपांडे यांनी कर्णबधीर मुलांबाबत कशा पद्धतीने उपचार करण्यात येतात व अशी मुले कशा पद्धतीने बरी होऊ शकतात याविषयी माहिती दिली आहे. कर्णबधीर मुलांसाठी सुरू असलेल्या उपचार केंद्राचा आज दिनांक अठ्ठावीस मार्च रोजी पाचवा वर्धापन दिन असल्यामुळे येथे केक कापून कर्णबधीर मुलांना व त्यांच्या पालकांना विशेष माहिती देण्यात आली. याप्रसंगी बालरोगतज्ञ डॉक्टर योगेश पाटील, डॉक्टर जोरी यांच्यासह डॉक्टर लहू खैरे, मुख्याध्यापिका अनघा साने, स्वरनाद या शाळेच्या मुख्याध्यापिका अभिलाषा अग्निहोत्री, डॉक्टर सोनल खैरे, प्रशिक्षक महिला शिक्षिका स्वाती मोरडे, तृप्ती कोहिनकर, कांचन बागल, पल्लवी निघोट, स्वाती वाळूकर व विद्यार्थी, पालक आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. यावेळी रक्षा देशपांडे यांच्याशी खास बातचीत केली आहे आपला आवाज न्यूज नेटवर्कचे कार्यकारी संपादक किरण वाजगे यांनी. पाहूयात. गेली पंचवीस वर्ष कोकलिया संस्थेसाठी आपण कर्णबधीर मुलांसाठी खास काम करतायत, तर आपलं नाव आणि आपण करत असलेला हा प्रवास थोडक्यात सांगा.
अ, नमस्कार, मी रक्षा देशपांडे, अ, संचालिका अ, स्वरनाद. अ, गेली पंचवीस वर्ष आम्ही कर्णबधीर मुलांसाठी काम करतोय. शून्य ते सहा वर्ष वयातील कर्णबधीर बालकांचे वाचा भाषा प्रशिक्षण करणे आणि त्यांना सर्वसामान्य मुलांच्या शाळेमध्ये इंटिग्रेट करणं हा आमचे मेन काम आहे. अ, कॉकलिया संस्थेची दोन मोठी सेंटर्स आहेत आणि त्या त्यानंतर त्याची बाराही रुरल सेंटर्स आहेत. त्यापैकी खेड, अ, मंचर आणि नारायणगाव या नाशिक रोडवरच्या अ, वर ही तीन रुरल सेंटर्स आहेत. त्याच्यातील नारायणगावला अ, चं जे सेंटर आहे, जे डॉक्टर खैरे यांच्या प्रिमायसेसमध्ये चालतं, त्याला आज पाच वर्ष पूर्ण झाली आहेत. अतिशय आनंद होतो आहे की रुरल एरियातील अशा कर्णबधीर बालकांना ही सुविधा इथे उपलब्ध.
पर्यंत ग्रामीण भागामध्ये अ, किती विद्यार्थी किंवा किती अशी कर्णबधीर मुलं होती की त्यांना आपण अ, चांगलं केलं किंवा त्यांना ऐकायला येऊ लागले?
अ, मी तुम्हाला स्टॅटिस्टिक्स सांगते. हजार मुलं जेव्हा जन्माला येतात तेव्हा चार मुलं ही कर्णबधीर जन्माला येतात. त्याचप्रमाणे त्यांच्या शिक्षणाचं सुद्धा स्टॅटिस्टिक ऐकणं खूप गरजेचं आहे. हजार मुलं जर का आपण धरली तर त्यापैकी फक्त सात कर्णबधीर मुलं ही पदवीपर्यंतचं शिक्षण घेऊ शकतात. पण अशा रुरल सेंटर्समुळे मला अतिशय आनंद होतो आहे की आपण जवळजवळ ऐंशी टक्के रिझल्ट दाखवू शकतो आहे. आपल्या सेंटर्समध्ये येणारी ऐंशी टक्के ही मुलं सर्वसामान्य मुलांच्या शाळेमध्ये प्रवेश मिळवू शकत आहेत.
जन्मजात अ, जे मूल असतं त्या कर्णबधीर कसं ओळखायचं किंवा त्या अवेअरनेस त्याच्यासाठी काय करायला लागेल पाहिजे?
अ, खूप छान प्रश्न आहे सर. अ, असं कर्णबधीर मूल ओळखणं खूप सोपं आहे. अ, मूल जन्माला आल्यानंतर त्याला अ, डिलिव्हरीच्या आधी आणि डिलिव्हरी नंतर अशी कारणं आहेत जी ढोबळमानाने डिलिव्हरी होताना जर का बाळ रडलं नाही तर आ- लक्षात ठेवायला पाहिजे की बाळ कर्णबधीर नाही आहे ना, त्याच्याकडे लक्ष द्यायला पाहिजे. त्याचप्रमाणे रुबेला इन्फेक्शन जर का आईला झालं असेल, गरोदरपणात जर का तिला कावीळ गा कांजण्या झालेला असेल तरीही बाळ कर्णबधीर होऊ शकतं. त्याचप्रमाणे जन्मानंतर जर का बाळाला डायरिया झाला तर त्याला जर का मायसिन ग्रुपमधली औषधं दिल्या गेली तर मुलाला अ, कर्णबधिरत्व येऊ शकतं. हे पन्नास टक्के वेळेला असतं आणि पन्नास टक्के वेळेला जेनेटिकली म्हणजे मूल जन्मतःच कर्णबधीर असतं. तर ते ओळखण्यासाठी काय केलं पाहिजे, तर बाळ झोपलं असताना अ, आवाज झाला तर ते डचकत नसेल तर बाळ नक्कीच कर्णबधीर असू शकतं आणि त्याची शक्यता असू शकते, तेव्हा त्याची बेरा नावाची टेस्ट केली पाहिजे. त्याचप्रमाणे अ, आपण अ, बाहेर आवाज झाला किंवा खुळखुळा वाजवला आणि जर का बाळाने लक्ष दिलं नाही तर आईने नक्की लक्षात ठेवायला पाहिजे की अरे बाळाला कर्णबधिरत्व आहे का, त्याची पडताळणी केली पाहिजे. त्याचप्रमाणे बरेच वेळेला दिवाळीनंतर आमच्याकडे खूप पेशंट्स येतात, तर त्यांचं नेहमी म्हणणं असतं की मॅडम बाहेर खूप फटाके वाजत होते पण माझं बाळ शांत होतं, त्याला त्याचा काही फरक पडत नव्हता. तर अशा वेळी लगेच पालकांनी लक्ष देणं खूप गरजेचं आहे. आणि अगदी शून्य वयामध्ये म्हणजे एक महिन्याच्या बाळाची सुद्धा आपण ही बेरा नावाची कर्णबधिरत्वाची चाचणी करू शकतो. ती सगळ्या पालकांनी करून घेतली पाहिजे. लक्षात ठेवा, शून्य ते तीन वर्ष हा बालकाच्या वाचा भाषा विकासासाठी अतिशय महत्त्वाचा आहे. त्याला आपण क्रिटिकल पिरियड असं म्हणतो. काळजी घ्यायला पाहिजे की या मुलाचं कर्णबधिरत्व लक्षात येऊन त्याला वेळी श्रवण यंत्र लावून त्याला वाचा भाषा प्रशिक्षण दिलं पाहिजे.